आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ यासह रुग्णालय, शाळा, महाविद्यालय, मोबाईल सिम कार्ड घेणे किंवा केवायसी करणे, गॅस कनेक्शन अशा प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचा शासकीय पुरावा म्हणून आधार कार्डची मागणी केली जाते. आधार कार्डवरील जन्मतारीख, लिंग, नाव, पत्ता, फोटो इत्यादीमध्ये चुका किंवा बदल झाल्यास व तसेच मोबाईल क्रमांकामध्ये बदल झाल्यास किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असल्यास ते आधार कार्डमध्ये अद्ययावत करणे म्हणजेच अपडेट करणे अत्यंत आवश्यक असते. अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. जर का तुमच्याकडे आधार नसेल तर अनेक सरकारी योजनांच्या लाभापासून तुम्ही वंचित राहू शकता. अशातच आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच U I D A I कडून मोफत म्हणजे फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची अंतिम मुदत ही येत्या चौदा तारखेला संपणार आहे. तरीही ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी येत्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपली आधार कार्ड अपडेट करून घ्यावी. या संदर्भात अलीकडेच चौदा सप्टेंबर रोजी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच U I D A I ने आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजे ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांना व देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शनिवार येत्या चौदा डिसेंबर पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची शेवटची संधी आहे. त्यानंतर तुम्हाला पैसे द्यावे लागतील. लक्षात ठेवा, महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड दहा वर्ष जुने म्हणजेच आधार कार्ड बनून दहा वर्ष झाले असेल आणि त्याला एकदा पण तुम्ही अपडेट केले नसेल तर अशा लोकांनी आपल्या आधार कार्डवरील माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक आहे. अन्यथा त्यांना विविध सरकारी व इतर सवलतींचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.